Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
खोपोली कर्जत लोकलमध्ये अखेर सुरक्षा रक्षक तैनात, महिला प्रवाशांचा रात्रीचा रेल्वे प्रवास होणार सुखकर. कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या पाठपुराव्याला अखेर यश. उपनगरीय रेल्वे प्रवासादरम्यान रात्रीच्या वेळेस महिलांच्या डब्यात अनेक दुर्दैवी घटना घडल्याने रेल्वे प्रशासनाने रात्री आठ ते सकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्येक महिलांच्या डब्यात सुरक्षा रक्षक तैनात करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महिलांच्या डब्यांमध्ये सुरक्षा रक्षकांची नेमणूक सुरू झाली होती. परंतु खोपोली कर्जत खोपोली लोकलमध्ये मागील काही महिन्यांपासून सुरक्षा रक्षक तैनात नसल्याने महिला प्रवाशांना असुरक्षित वाटत होते. याबाबत काही महिला प्रवाशांनी तसेच कर्जत शहरातील वेदांतीताई गोडबुले यांनी आर पी एफच्या सहेली या व्हॉट्सअप समूहात तक्रार केली होती. मात्र योग्य दखल न घेतल्याने कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे यांनी या गंभीर बाबीची तक्रार पोलीस आयुक्त जी आर पी मध्य रेल्वे, महाव्यवस्थापक मध्य रेल्वे व रेल्वे मंत्रालय भारत सरकार यांच्याकडे मेल व एक्सवर फोटो व्हिडिओंसह केली होती. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जत रेल्वे जी आर पी कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. रात्री आठ नंतर धावणाऱ्या सर्व कर्जत खोपोली कर्जत लोकल गाड्यांमध्ये महिलांच्या डब्यात सुरक्षा रक्षक तैनात न झाल्यास कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनतर्फे ठिय्या आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी असोसिएशनचे कार्याध्यक्ष सुरेशभाऊ खानविलकर, सचिव प्रभाकर गंगावणे, सहसचिव शिवसेवक गुप्ता, खजिनदार विनोद पांडे आदी सदस्य उपस्थित होते. सदर निवेदनासह मेल व एक्सवरील तक्रारींची दखल घेत आजपासून कर्जत रेल्वे जी आर पीतर्फे खोपोली कर्जत लोकलमध्ये कडक सुरक्षा तैनात करण्यात आली. यामुळे महिला प्रवाशांनी तसेच असोसिएशनच्या सदस्यांनी कर्जत रेल्वे जी आर पी व जी आर पी मध्य रेल्वे पोलीस आयुक्तांचे आभार मानले.